प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाचे क्षण साजरं करण्याची एक वेगळी पद्धत असते. कुणी कुटुंबासोबत साजरं करतं तर कुणी कार्यालयात. मात्र अनाथालयात जाऊन वाढदिवस साजरा करणं ही एक अनोखी आणि आदर्शवत संकल्पना आहे. हिरकणी सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सौ प्रीती कुंभार यांनी आपला वाढदिवस मंगरुळ या ठिकाणच्या स्वप्नवेध अनाथालयात साजरा केला. यावेळी स्वप्नवेधमधील अनाथ मुलांना खाऊसोबतच टॉवेल, साबण, पेस्ट, बिस्किट, ब्रश, तेल, भाजीपाला, किराणा, वही, पेन असे शालेय उपयोगी व नित्याच्या उपयोगातल्या साहित्य वीस मुलांना भेट दिले व त्या चिमुरड्यांसोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील युद्धनीतीतील लाठीकाठी चालवण्यासारखी प्रशिक्ष प्रात्यक्षिकं करून दाखवली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन भोजने व सौभाग्यवती भोजने यांच्यासह अंजली साठे, माया सावंत, गौरी आवटी, मानसी पाचपुते, कल्पना भोर, वंदना वाकचौरे हे सर्व हिरकणी संस्थेच्या संचालिका तसेच के डी सरोदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी सचिन भोजने यांनी प्रीती कुंभार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माया सावंत, वंदना वाकचौरे यांनीही प्रीती कुंभार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत स्वप्नवेधच्या कामाचं कौतुक केलं. स्वप्नवेधच्या माध्यमातून अनाथ मुलांचं संगोपन केलं जातं, ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे, अशी भावना यावेळी सर्वांनीच बोलताना व्यक्त केली. तर अनेकदा आमच्याकडे किराणा कमी पडतो, एखादी गोष्ट कमी पडते, पण आम्ही ते कोणाकडे मागत नाही. स्वतः कधीही पावती पुस्तक घेऊन फिरत नाही. स्वकष्टावर ही लेकरं आम्ही सांभाळतो. तर अशी अनेक मंडळी या ठिकाणी भेट द्यायला येतात, वाढदिवस साजरे करतात, विविध सणांच्या निमित्ताने येतात, त्यावेळी फुल नाही फुलाची पाकळी देऊन जातात, अशी भावनाही यावेळी सचिन भोजने यांनी व्यक्त केली. या ठिकाणावरून जाताना तुम्ही काय देऊन गेलात यापेक्षा इथून काय घेऊन जाणार आहात हे जास्त महत्त्वाचे असल्याची भावना यावेळी भोजने यांनी व्यक्त केली. असेच इथे येऊन यापुढेही आम्ही सगळी मंडळी वाढदिवस साजरे करणार असल्याची भावनाही उपस्थित सर्वांनी बोलताना यावेळी व्यक्त केली. पहा डॉट कॉम, मंगरुळ पारगाव.
वाकचौरे, मी जुन्नर तालुका वधूवर अध्यक्ष आहे. माझी मैत्रीण प्रीती कुंभार आज यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे जमलेलो आहे स्वप्नवेधमध्ये. तरी आज त्या हिरकणीच्या ह्या सात राग रणरागिणी आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी मला पण आणलेलं आहे. तर आज आम्ही इथे जेव्हा आलो तेव्हा आम्हाला स्वप्नवेधचं हे अनाथ आश्रम वाटलंच नाही. पहिलं म्हणजे हे जे काम सचिन भोजने सर करतात, एखाद्या मुलांना आई वडिलांची प्रेम, माया, ममता काय असते हे प्रत्येक नारीला माहितीच असतं. आई ही काय असतं हे प्रत्येक नारी नारीला माहितीच असतं. आणि आईचं महत्व आपण पहिली हाकेची आरुळी म्हणजे आई असते, पहिली माया ममता सगळी आई असते, सुखदुःखाचं छाया आई असते. आणि हे काम एवढं चांगलं करतात सचिन भोजने सर आणि त्यांच्या मिसेस, एवढं छान जीव लावतात. त्यांच्याकडे पाहून असं वाटलंच नाही की ही मुलं अनाथ आहे. स्वप्नवेध म्हणजे तरी काय, स्वप्न म्हणजे स्वप्न सर्व साकार होणारी ही एक अशी जागा आहे की मला तर वाटतं की मी ताईंच्या सोबत पहिल्यांदाच इथे आले, पण असं नेहमी नेहमी येऊन काहीतरी उत्साह निर्माण करून असं मुलांना त्यांची स्वप्न पूर्ण करावे. आणि प्रत्येक एक आईला मूल आपलं कसं असतं, म्हणतात ना की फुलं ही मुलं ही फुलं असतात देवाघरची, पण तरीही आई वडील आणि ही आपली जी सावली असते, उन्हाच्या वेळेस ऊन मिळतं, सावलीच्या वेळेस सावली मिळते, ऊन वारा पाऊस सावली, कुठलंच पान आपलं नाही ना, जेव्हा कळतं झाडाला नवीन उंदके टांगत बसतं आपल्या जीर्ण फांदीला. तसंच जीवन हे एक फुल आहे आणि त्याचा सुगंध हा म्हणजे आपला जगणं आहे. त्या जगण्याचं महत्व काय असतं ते ह्या मुलांपासून आपण बघितलेलं मला सर्व लहानपण आठवलं. आणि माझी मैत्रीण म्हणजे प्रीती कुंभार. प्रीती कुंभार विषयी जर काय बोलायचंच म्हटलं तरी असण्यापासून ती नसण्यापर्यंत रुबाबदार, जबाबदार, शानदार, बांदार अशी आहे. आणि ती म्हणजे प्रत्येक एक अशी व्यक्ती आहे की ती प्रत्येक सुखदुःखामध्ये उभी राहते. आणि ह्या इथे येऊन तिने जे काही काम केले, वाढदिवसानिमित्ताने जी मुलांना भेट दिली, ती मुलांची भेट म्हणजे एकदम ग्रेट भेट आहे. आणि अशीच आम्हाला पण वाटतं की ह्या मुलांसाठी काहीतरी करावं. नक्कीच आमच्यामधल्या कोणाचाही वाढदिवस जर असेल, सुखदुःखामध्ये आम्ही जर तुम्ही आम्हाला कॉल करा, आम्ही नक्कीच ह्या मुलांसाठी काही ना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी पण करणार, नक्की हा आमचा शब्द आहे. आणि माझी मैत्रीण जशी आहे तशीच ह्या प्रत्येक एक मैत्रीणमध्ये अशी एक कला आहे, अशी एक प्रेरणा आहे की त्या जे हे बघून गेलेत ना, आज त्यांना त्यांची मुलं कशी वावरतात आणि ही मुलं कशी वावरतात याचा फरक जाणवलेला आहे. आणि हा फरक आम्ही यांना कधीच जाणवू देणार नाही. त्याबद्दल मी सचिन सरांचं म्हणजे कौतुक करते. तुम्ही सर्वस्व मध्ये सर्वस्व आपण तुम्ही यांना अर्पण केलेलं आहे, तुमची मिसेस आणि तुम्ही एवढं चांगलं काम करता. तुमचं काम बघून आम्हाला आमचे खरोखर बालपण पण आठवलं नाही. आम्ही आमच्या मुलांना जन्म दिला, ते जन्म कसा दिला ते सुद्धा आठवलं. कारण का आई वडील हे फक्त जन्म देतात, पण त्यांचं संस संस्कार, त्यांचं पालन पोषण जेव्हा दुसरं कोणीतरी करतं त्याच्यामध्ये जी म्हणजे जी ममता असते ती ममता खूप छान असते. म्हणतात ना, म्हण आहे अशी, आई असते सावलीला आपल्यासोबत तर विष सुद्धा अमृत होतो, आणि आई नसते सोबतीला तर आपल्यासोबत तर सावली सुद्धा चटके देतं. मग ह्या आई ह्या मुलांना आई वडिलांची कमता कधीच भासत नाही असं आम्हाला तुमच्या दोघांमधून दिसलं की मुलं कितीतरी खुश आहेत आणि खूप छान मला वाटलं इथे येऊन. त्याबद्दल मी स्वप्नील दादांचं खूप कौतुक करते का स्वप्नवेध हे असं तुमचं खूप छान चांगलं आणि आम्ही तुम्हाला खूप मदत करू हे तुम्हाला वचन देते. Thank you.